नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर आजचा विषय थोडासा वेगळा आहे. आपल्यावर, आपल्या स्वराज्यावर अफजल खानाची स्वारी झाली, ती आपल्यासाठी खरं तर फायदेशीर ठरली, हे आपण जाणतो का? कशी, तर ते मी तुम्हाला सांगतो. आपलं स्वराज्य हे अफजल खानाच्या स्वारीपूर्वी एखाद्या जिल्ह्या एवढंच मोठं होतं. म्हणजे महाराजांनी नुकतंच स्वराज्याच्या स्थापनेची सुरुवात केली होती, काही भूभाग त्यांनी जिंकला होता, पण फार मोठं नव्हतं. पण जेव्हा अफजल खान त्याच्या संपूर्ण ताकदीनिशी महाराजांना भेटायला आला आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी त्याचा नायनाट झाला, त्यानंतर महाराजांनी फक्त एकवीस दिवसात अठरा किल्ले जिंकले. ते कसे ते तुम्हाला सांगतो. महाराज आणि त्यांचे सैन्य एखाद्या त्रिशूळासारखे आदिलशाहीत घुसले आणि त्यांनी आदिलशाहीचा पार नायनाट केला. महाराजांचे एक शिलेदार दोरोजी हे कोकणातून दाभोळमधून घुसले, त्यांनी पार राजापूरपर्यंतचा प्रदेश जिंकला. त्यानंतर आपले नेतोजीराव पालकर हे सह्याद्री घाटाच्या पूर्वेतून घुसले आणि त्यांनी थेट विजापूरपर्यंतचा प्रदेश मारला. आणि स्वतः शिवाजीराजे आपले छत्रपती महाराज हे सह्याद्रीतून घुसले आणि त्यांनी पन्हाळगडपर्यंतचे अठरा किल्ले एकवीस दिवसात मारले. तर ही गोष्ट तुम्हाला आधी माहिती होती का, हे कमेंटद्वारे नक्की कळवा.